बातमी आहे अश्विनी आणि निलेशची. निलेश रामदास आहिरे मूळचा धुळे जिल्ह्यातील, पण गेली आठ वर्ष चिपळूणमधून इथे व्यवसायानिमित्त स्थायिक झालेला. स्वतःची मोबाईल शॉपी होती. प्रामाणिक व्यवसाय करणारा मेहनती तरुण, पण जबाबदारीची जाणीव असणारा. चिपळूणच्या पागे परिसरात भाड्याच्या घरात राहत होता. तर अश्विनी सोज्वळ, शांत स्वभावाची. तिचं कुटुंब देखील चिपळूणच्या परिसरातच राहतं. शिक्षण झाल्यावर घरच्यांच्या संमतीने तिचं लग्न निलेश सोबत झालं. दोघांचं वैवाहिक जीवन सुरू होऊन काहीच महिने झाले होते. नव्या संसाराची गोडी अजून सुरुवातच झाली होती. निलेश आणि अश्विनीचं लग्न काही महिन्यापूर्वीच मोठ्या थाटामाटामध्ये पार पडलं. नातेवाईक आणि मित्रमंडळी यांच्यासमोर दोघांनी आयुष्यभराची साथ देण्याची शपथ घेतली होती. लग्नानंतर दोघेही चिपळूणच्या बागे परिसरातल्या अपार्टमेंटमध्ये राहत होते. सुरुवातीचे दिवस प्रेमळ, आनंदाचे होते. एकमेकांच्या सवयी, आवडीनिवडी जाणून घेत होते. संसार उभा करत होते. अश्विनी अनेकदा निलेशच्या दुकानात जाऊन त्याला मदत करत असे. समाजात त्यांचं एक नवीन जोडपं आणि एकमेकांना मदत करतं म्हणून कौतुक होऊ लागलं होतं. निलेशचं मूळ कुटुंब धुळे जिल्ह्यात राहतं. आई वडील, दोन बहिणी आणि एक लहान भाऊ. निलेश कुटुंबाचा आधार होता. अश्विनीचं कुटुंब मात्र चिपळूणमध्येच. ती घरातल्या मोठ्या मुलींपैकी एक होती. दोन्ही कुटुंब मध्यमवर्गीय, मेहनती आणि प्रतिष्ठित. लग्नाच्या वेळी दोन्ही घरांनी मनापासून तयारी केली होती. सासर माहेर दोन्हीकडून प्रेम आणि आदर मिळत असतानाही संसाराच्या पुढच्या टप्प्यावर मात्र अडचणींनी डोकं वर काढलं. संपूर्णपणे बाहेरून आदर्श दिसणाऱ्या या संसारामध्ये आतून मात्र काही गोष्टी उफाळून येऊ लागल्या होत्या. दुकानाचा आर्थिक दडपण, सततच्या जबाबदाऱ्या आणि जोडीदारांमधील संवादातला तुटलेला धागा या सगळ्याचा परिणाम त्यांच्या नात्यावर होऊ लागला. निलेशच्या दुकानातील व्यवसाय अलीकडे मंदावला होता. मोबाईल मार्केटमधील स्पर्धा, कर्जाचे हप्ते आणि घर खर्च यामुळे त्यांचं मन सतत अस्वस्थ असे. अश्विनीला हे लक्षात येत होतं, पण संवादाऐवजी वाद होऊ लागले. दोघांमध्ये क्षुल्लक गोष्टीवरून बाचाबाची होऊ लागली. काही दिवसांनी दोघे एकमेकांपासून दुरावत चालले होते. त्यांचे शब्द आता संवादासाठी नव्हतेच, तर शंका, आरोप आणि तक्रारीसाठीच होते. बुधवार तीस जुलै दोन हजार पंचवीस सकाळची वेळ. निलेश आणि अश्विनी एकत्र मोटरसायकलवरून बाहेर पडले. गांधेश्वर मंदिराजवळील पुलावर ते थांबले. त्या ठिकाणी दोघांमध्ये जोरदार वाद झाला.
प्रत्यक्षदर्शींनी ते सांगितलं. काही वेळा दोघे एकमेकांवर ओरडत होते. अश्विनीचं रडणं, निलेशचा संताप, सगळं काही त्या पुलावर साक्ष होत होतं. येणारे जाणारे लोक बघत होते. तेथून काही वेळाने ते दोघं परत गेले, पण त्याच ठिकाणाहून थेट निघून न जाता थोड्या वेळाने ते त्या ठिकाणी परत आले. त्या निर्णयाने घडवलेली शेवटची फेरी. पुलावर पुन्हा एकदा क्षणभर थांबून दोघांनीही एकमेकांकडे पाहिलं. त्या नजरेमध्ये निरोप होता, आता सर्व संपवण्याचा. असं आयुष्य नाही निघणार असा त्यांचा विचार झाला होता. आणि प्रेम नव्हे, त्या दोघांनी एकाच वेळी नदीत झेप घेतली. आजूबाजूचे लोक सुन्न झाले. काही क्षणातच परिसरामध्ये गोंधळ उडाला. नदीकाठी उपस्थित काही लोकांनी प्रशासनाला कळवलं. काहींनी बचाव करण्याचा प्रयत्न केला, पण उशीर झाला होता. त्याच वेळी एक व्यक्ती अश्विनीचा पाण्यात बुडतानाचा व्हिडिओ बनवत होता, जो काही वेळातच सोशल मीडियावर व्हायरल झाला. काही क्षणाचा हृदयद्रावक दृश्य पाहून अनेकांच्या डोळ्यात पाणी आणणारं होतं. एनडीआरएफच्या पथक तातडीने घटनास्थळी दाखल झालं. संपूर्ण नदी परिसरामध्ये शोध सुरू झाला. प्रशासनाकडून बचाव कार्य रात्रभर सुरू होतं. कोणालाच वाटलं नव्हतं ते दोघं असं काही करून टाकतील. चिपळूण पोलीस आणि स्थानिक नागरिक आणि प्रशासन सर्वांना मिळून हे जोडपं शोधण्याचा आटोकाट प्रयत्न केला, पण त्यावेळी त्यांची जिवंत सापडण्याची शक्यता फार कमी होती. परिसरात वातावरण दहशतीचं होतं. चिपळूण शहरात ज्यांनी त्यांना ओळखलं त्यांना हा धक्काच सहन करणं कठीण जात होतं. घटनेनंतर दोघांच्याही कुटुंबियांना तातडीनं बोलवण्यात आलं. अश्विनीच्या घरच्यांना तर विश्वासच बसत नव्हता. आमची मुलगी अशा पद्धतीने काही करेल, हा प्रश्न त्यांच्या चेहऱ्यावर उमटलेला होता. निलेशच्या कुटुंबियांनीही अश्रूंना वाट मोकळी करून दिली. त्यांनी फक्त एवढंच सांगितलं, तो खूप प्रेमळ होता. कुठे चुकलं हेच कळत नाहीये. संपूर्ण चिपळूणमध्ये हळहळ व्यक्त करण्यात आली. सोशल मीडियावर सहानुभूतीचे पोस्ट, मानसिक आरोग्याविषयी जागरूकता यावर चर्चा होऊ लागल्या. या आत्महत्येमागचं नेमकं कारण काय? आर्थिक अडचण, मानसिक तणाव, एकमेकांशी विसंवाद. पोलिसांनी प्राथमिक चौकशीमध्ये दोघांमध्ये जोरदार बाचाबाची झाल्याची नोंद केली होती. मात्र त्या पलीकडे काही स्पष्ट करणं सापडलं नाही. काही स्पष्टीकरण सापडलं नाही. ना कोणती चिठ्ठी, ना कोणती स्पष्टीकरण. या घटनेमुळे समाजासमोर अनेक गंभीर प्रश्न उभे राहिले. का आपलं नातं सांभाळताना आपण इतके अपयशी ठरतो का?
संवादाऐवजी टोकाचं पाऊल पर्याय बनतो का? मानसिक तणावाबाबत बोलणं इतकं कठीण का वाटतं? निलेश आणि अश्विनी यांच्या प्रेमाने सुरू झालेला संसार एका दुःखद वळणावर संपला. त्यांनी जीवनाची एकत्र सुरुवात केली होती, पण त्या जीवनाला एकत्र विरामही दिला. ही घटना केवळ आत्महत्येची नाहीये, तर ती नात्याच्या संवादाची आणि मानसिक आरोग्याकडे दुर्लक्ष केलेल्याची आहे. अशा घटना पुन्हा घडू नयेत यासाठी आपल्याला समाज म्हणून पुढे यावं लागेल. काळजी, मदत, समज आणि संवाद याची साखळी निर्माण करावी लागेल, कारण कोणतंही प्रेम असं प्रवाहन विसरून जाऊ नये. या घटनेतून आपण काय शिकावं तर जीवनात कितीही अडचणी असल्या संवादात त्यांचा श्वास असतो. तणाव, गैरसमज हे संपवण्यासाठी मृत्यू कधीच उपाय नसतो. संकट आलं की माणसांनी एकमेकांना आधार व्हायला हवं, एकमेकांपासून दूर जाण्याचा नव्हे. तर प्रेम म्हणजे एकत्र मरण नव्हे, तर प्रेम म्हणजे एकत्र जगण्याची तयारी. शब्दांची जागा मौन घेते तेव्हा नातं संपवायला लागलेलं असतं आणि जेव्हा नातं संपतं तेव्हा आयुष्य पणाला लागतं. ही घटना ऐकून याविषयी आपल्याला काय वाटतं, आपल्या काय प्रतिक्रिया आहेत, मला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा. जाण्याआधी व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यावर बाजूचं बेल आयकन दाबा, जेणेकरून मी माझ्या चॅनलवर जे जे नवीन लेटेस्ट अपडे जे जे नवीन लेटेस्ट अपडेट असणाऱ्या बातम्या टाकत असते त्याची नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि एकही माहिती, एकही अपडेट, एकही बातमी तुमच्यापासून स्किप होणार नाही. तर भेटूया पुढच्या माहितीमध्ये, पुढच्या बातमीमध्ये अशीच दमदार आणि लेटेस्ट अपडेट घेऊन. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. ब बाय आणि नमस्कार.